नमस्कार, मी वंदना बोलत आहे. वंदना रेसिपीमध्ये आपला सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज पिझ्झा बेस बनवणार आहे. त्यासाठी हा बघा, एक वाटी मी मैदा घेतलेला आहे, एक छोटा कप मी दही घेतलेला आहे, थोडंसं पाणी घालणार आहे लागेल तर. आणि ह्याच्याने मी एक चम्मच बेकिंग सोडा आणि एक चम्मच बेकिंग पावडर घेणार आहे आणि ही चिमूटभर साखर घालणार आहे आणि चवीपुरतं मीठ घालणार आहे.
हा.
चला आता आपल्याला पिझ्झा बेस मळून घेऊया.
स्टार काउंट कर.
एवढा नको ह्याच्यात, पहिल्यांदाच बनवत आहे.
चुकीचं केलंय आऊ.
हा बघा, मी पहिला दही घालत आहे ह्याच्यात. पाणी लागला तरच वापरणार आहे, ह्या दह्यामध्ये झाला तर पाणी नाही वापरणार.
कर. हे फ्लावर बघ किती आहे, त्यानंतर कर.
हे बघा, बेकिंग सोडा,
काउंट कर. वन, वन.
ही बेकिंग पावडर, हे बेकिंग पावडर एक चमचा
ते राहिले ना.
आणि थोडीशी साखर घालत आहे.
11, 12, 13, 14. मग 14 कुठं आहे? हा,
चवीपुरतं मीठ घालत आहे.
व्यवस्थित रुद्र. 14 कुठे? 14ला सर्कल कर.
आता आपल्याला ह्या दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे चांगले.
1 4 14. सर्कल कर.
एकदम घट्ट नाही मलायचा, मीडियम मलायचा, पोळी लाटा येईल असा.
ते काउंट कर. हे तुझं. आता हे काउंट कर खालचे. कुठे गेलं? आऊ, 1, 2, 3 आणि 4.
2 चमचे तेल घालणार आहे वरून.
हे 4ला येणार. हे 2. हे काउंट कर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. 7ला कर.
10
व्हेरी गुड. हे कर.
हा बेस भिजून ठेवणार आहे 10 मिनटं. 10 मिनटं झाल्यानंतर तुम्हाला पोळी लाटून दाखवणार आहे.
नाही, तुझा हे झालं. आता A for apple.
हा बघा, आपला बेस तयार झालेला आहे. मी आता 10 मिनटं याला ढाकून ठेवणार आहे.
फॉर ए झाला आता.
नंतर 2 चमचे तेल घालून मलून मलून घेणार आहे. हे बघा, आपल्या पिठाला 10 मिनटं झालेले आहेत. आता मी त्याला तेल लावून चांगला छानपैकी मलून घेत आहे. हा बघा, 1 चमचाच तेल घालत आहे.
केलेले आहे समान. आता ही आपल्याला लाटून त्याची पोळी शेकून घ्यायची आहे. हिच्या बारीक गॅसवर, मीडियम गॅसवर आपल्याला तिला हलक्या हातान, लय जाड पण नाही ठेवायची, पातळच करायची. हे एवढ्या आकाराचे आपल्याला दोन पोळ्या बनवायच्या आहेत. हिला एकीला शेकून घ्यायचे आहे ना, एक अशीच लाटून घ्यायची. बारीक गॅसवर शिजून घ्यायची. तिला एकदम चांगली भाजायची नाही, थोडी कच्ची कचवट भाजायची. आणि नंतर ते फोकने आपल्याला त्याला हे करून घ्यायचे. ह्याच्याने आपल्याला सारखं करून घ्यायचं.
आणि ना.
हा बघा, आपला पिझ्झा बेस चांगला तयार झालेला आहे.